कारण चांगल्या व्यवस्थेमध्ये निगेटिव्ह राजकारण्यांचा जीव घुसमटतो, हे माझं वाक्य लक्षात ठेवा. या सगळ्या राजकीय पक्षांचा, राजकीय नेत्यांचा, हे गुंड पुंड, समाजकंटक, जुगारी, मटकेवाले यांचा जीव फक्त कायद्याच्या व्यवस्थेमध्येच घुसमटू शकतो. ते फक्त नियम कायद्यांच्या व्यवस्थेला घाबरतात, बाकी ते कोणालाही घाबरत नाहीत. त्यामुळे ते नेहमी धडपडत असतात की ही सगळी व्यवस्था कोलमडून पडली पाहिजे आणि लोक आपल्यावर डिपेंड राहिले पाहिजे. ही डिपेंडन्सी क्रिएट करतात ही नियम कायद्यांची व्यवस्था मोडीत काढून. माझ्यासारखा कार्यकर्ता काय करत असतो, आम्ही आपले आतडं दुखेपर्यंत लोकांना सांगत असतो की नियमांमध्ये करा. म्हणजे आम्ही जर कुठे रात्री कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी असलो, रात्री मित्र वगैरे, आणि एकच मोटरसायकल आहे आणि आम्ही तिघं जण आहोत, तर आम्ही नाही जात ट्रिपल सीट. किती रात्र उशीर असली तरी आम्ही नाही जात. आम्ही सांगतो काहीतरी करू, रिक्षा ओला बिला वगैरे करू. पण कोणतरी म्हणतं, साहेब रात्रीची वेळ आहे, आता कोण बघतंय? आपण बघतोय ना स्वतः, कोणी कशाला बघायला पाहिजे? आपण ह्या जगामध्ये जे नास्तिक आस्तिक कोणी असू देत, शेवटी कोणाला घाबरतात आस्तिक लोक सुद्धा? परमेश्वराला. तो परमेश्वर कुठे असतो? तो कुठेही नसतो, तो स्वतःच असतो. तुमच्या आतमधली जी चेतना आहे, ज्याच्यामुळे तुम्ही बघताय, ज्याच्यामुळे तुम्ही हातपाय हलवताय, ज्याच्यामुळे तुम्ही बोलू शकता, ऐकू शकता, तो तुमच्या आतमध्येच आहे आणि तो तिथे त्याचीच भीती तुम्हाला वाटली पाहिजे. परंतु एखाद्या माझ्या राजकीय पक्षाच्या कार्यालयामध्ये देवारा लावलेला आहे कोपऱ्यावरती, पण तिथेच बसून मी रात्री शटर खाली करून दारू पित असतो आणि माझ्या मनामध्ये जेव्हा ही भीती नसते की या देवाऱ्यातल्या देव मला बघतोय दारू पिताना आतमध्ये, अशी जर भीती नसेल तर मी ढोंगी भक्त आहे, मी त्याचा भक्त नाही त्या देवाचा, हे नाटक करतोय फक्त मी. ज्याला परमेश्वराची भीती असते ना, आणि जर असेल तर त्याने स्वतःलाच घाबरलं पाहिजे. जे स्वतःला घाबरत नाहीत त्यांची परमेश्वराची वरची जी भक्ती असते ती ढोबळ असते. तुम्ही काय करता, स्वतःला घाबरत नाही, चुका भरपूर करता आणि ते ओझं त्याच्या डोक्यावर टाकता.